श्री स्वामी समर्थ. स्वामी कृपा ज्योतिषमध्ये मी भास्कराचार्य मंजुषा जोशी आपलं हार्दिक स्वागत करते. आज आपण समजून घेत आहोत मिथुन राशीच्या जातकांना संपूर्ण जून महिना कसा राहणार आहे. जून 2025 राशीफळ आपण समजून घेत आहोत तुमच्या राशी कुंडलीनुसार. तुमची मिथुन रास आहे, तुमच्या राशीनुसार या महिन्यामध्ये तुम्हाला विशिष्ट फळ प्राप्त करून देणारी एक स्थिती निर्माण होत आहे, ती म्हणजे बुध आणि रवी देवांची युती. बुध आदित्य योग असं या युतीला म्हटलं जातं. लग्नस्थानामधून 6 जून नंतर बुधदेव गोचर करण्यास सुरुवात करतील, जे तुम्हाला आत्मविश्वास प्राप्त करून देतील. प्रत्येक गोष्टीतली महत्वाकांक्षा असणं आवश्यक असतं, जी महत्वाकांक्षा पूर्ण करून देण्यासाठी आपण जिद्द निर्माण करून एखादं कार्य संपन्न करून देत असतो. मग हीच महत्वाकांक्षा निर्माण करून देणारी स्थिती या महिन्यात सुरू होत आहे. विशिष्ट सांगायचं झाल्यास गेल्या वर्षभरामध्ये तुमच्या राशी कुंडलीनुसार 12व्या स्थानातनं गुरुदेवांचं भ्रमण होतं, गुरुदेवांचं गोचर होतं. तुमच्यासाठी ते अतिशय अनिष्ट होतं, कारण 12वा गुरु तुम्हाला होता. विशिष्ट कार्यासाठी वेळ वाया घालवला गेला किंवा काही अंशी तुमचा वेळ वाया जात होता. 14 मे 2025 रोजी गुरुदेवांचं महापरिवर्तन घडलं. गुरुदेव तुमच्या लग्नस्थानातनं गोचर करण्यास सुरुवात केलेले आहेत. गुरुदेवांचं हे गोचर तुमच्यासाठी अगदी विशिष्ट ठरणार आहे. ते म्हणजे महत्वाकांक्षा जागृत करून देणं, आत्मविश्वास निर्माण करून देणं, एखाद्या गोष्टीसाठीचा विशिष्ट अभ्यास होणं आवश्यक आहे आणि त्या माध्यमातून तुम्ही ते कार्य करून घेऊ शकता. हा आत्मविश्वास तुमच्यामध्ये निर्माण करून देणारी स्थिती आता सुरू होत आहे 6 जून नंतर. याचबरोबर 15 जूनला रविदेव सुद्धा त्याच ठिकाणी येतील. म्हणजेच व्यक्तिमत्वाच्या दृष्टीने हा संपूर्ण महिना अतिशय उत्तम आहे. आत्मविश्वासाने भरलेला आणि महत्वाकांक्षी असा संपूर्ण महिना तुमच्यासाठी राहणार आहे. धनस्थानाकडे जाऊया. धनस्थानावरून आपण कुटुंबाचं सौख्य पाहतो. या महिन्यामध्ये तुम्हाला कुटुंबाचं सौख्य उत्तम मिळेल. कुटुंबातील जबाबदाऱ्या तुम्ही स्वतः घ्याल, हाती घ्याल. त्या सगळ्या गोष्टींना कुटुंबातील इतर सदस्यांच्या समस्या असू देत किंवा त्यांच्या जीवनामधील चढ उतार असू देत, या सगळ्या गोष्टींना त्यांना बाहेर काढण्यासाठी तुमच्याकडनं विशिष्ट प्रयत्न करून देणारी स्थिती या महिन्यात दिसून येत आहे. तृतीय भावाकडे जाऊयात. तृतीय स्थान परिश्रमाचं आहे, पराक्रमाचं आहे आणि त्याचबरोबर प्रवासाचं सुद्धा आहे. छोट्याखानी प्रवासाचे योग वारंवार तुम्हाला या महिन्यात येऊ शकतात आणि त्याचबरोबर तृतीय स्थानामध्ये सिंह रास आहे, रवी देवतेची रास आहे आणि रवी देवतेचं गोचर हे 15 जून पासून तुमच्या लग्नस्थानातनं होत आहे. त्यामुळे रविदेव तुम्हाला विशिष्ट कार्यासाठी गुणगौरव प्राप्त करून देणं, कीर्ती प्रसिद्धी प्राप्त करून देणं, याचबरोबर तुम्ही युट्यूबर असाल किंवा वार्ताहर असाल, मीडिया क्षेत्रामध्ये तुम्ही काम करताय तर तुमच्याकडनं एक योग्य कार्य करून घेणारी स्थिती निर्माण करून देतील आणि त्या माध्यमातून उच्च अधिकार सुद्धा तुम्हाला प्राप्त करून देतील. स्थान बदल किंवा एखाद्या विशिष्ट तुम्ही कार्य करता त्या विशिष्ट कार्यामध्ये थोडंसं परिवर्तन करून देणारी स्थिती या महिन्यात नक्कीच आहे. प्रवासाचे योग वारंवार येऊ शकतात. भावंडांचं सौख्य उत्तम मिळणार आहे. पर्यटनाची संधी सुद्धा तुम्हाला या महिन्यात येऊ शकते आणि त्या पर्यटनातून आनंद प्राप्त करून तुम्ही घेऊ शकता. चतुर्थ स्थान हे समाधानाचं आहे, सर्व प्रकारच्या सुखाचं आहे, वास्तूच्या आणि वाहनाच्या सुखाचं आहे. आणि या सर्व दृष्टीने विचार केला तर या स्थानाचे अधिपती बुधदेव होतात, ज्यांचं गोचर लग्नस्थानात होत आहे. त्यामुळे वास्तूचं आणि वाहनाचं सुख बुधदेव तुम्हाला भरभरून देतील. वास्तूमध्ये एखादा धार्मिक मांगलिक कार्यक्रम घडवून आणण्यासाठी तुमच्याकडनं प्रयत्न होतील, ते कार्य तुम्ही हाती घ्याल आणि ते संपन्न करून दाखवाल. म्हणजेच वास्तू वाहन सुखासाठी हा संपूर्ण महिना अतिशय उत्तम म्हणता येईल. पंचम भावाकडे जाऊयात. शिक्षण, संतती आणि प्रेम प्रणय आपण पाचव्या घरावरनं पाहतो. शुक्रदेवतेचं गोचर हे लाभातनं होतंय. शुक्रदेव सप्तम दृष्टीने पंचमाला पाहतायत. अर्थात पंचम स्थानाचे अधिपती पंचमाला जेव्हा पाहतात त्यावेळेस पंचमाचं फळ शुभ प्रमाणात देत असतात. अर्थात तुम्ही संततीसाठी प्लॅनिंग करताय किंवा संतती सौख्य तुम्हाला उत्तमरित्या मिळवून देण्यासाठी शुक्रदेवांची कृपा, याचबरोबर शिक्षणासाठी सुद्धा योग्य पद्धतीने निर्णय घेऊन देणारी निर्णय क्षमता वाढवण्यासाठी शुक्रदेवांची कृपा. याबरोबरच तुम्ही कला क्षेत्रामध्ये काम करताय, टीचर म्हणून काम करताय, तुमच्यासाठी सुद्धा उत्तमरित्या शुक्रदेवांचं हे फळ मिळणार आहे, शिक्षक वृंदांसाठी सुद्धा आणि त्याचबरोबर विद्यार्थ्यांसाठी सुद्धा. कला क्षेत्रामध्ये आर्ट साईडने तुम्ही शिक्षण घेताय तर नक्कीच तुमच्यासाठी शुभ संकेताचा हा संपूर्ण महिना राहील. आणि त्याचबरोबर ज्यांना मेडिकल क्षेत्रातलं शिक्षण घेताय किंवा वाणिज्य क्षेत्रातलं शिक्षण घेताय तुमच्यासाठी सुद्धा हा महिना संमिश्र राहणार आहे. फार मोठ्या प्रमाणामधील अशुभ योग नक्कीच नाही आहेत, पण तुम्हाला तुमचा अभ्यास वाढवण्याची एक या माध्यमातून सूचना मी देऊ इच्छिते. याचबरोबर पंचम स्थानावर आपण प्रेम प्रणय पाहतो. ज्यावेळेस शुक्रदेव आपल्या स्वतःच्या स्थानाला पाहतात, देव सप्तम दृष्टीने आपल्या स्वतःच्या स्थानाला पाहतात, त्यावेळेस शुक्रदेव त्या स्थानाचं फळ अधिकाधिक देत असतात. त्यामुळे प्रेम वृद्धिंगत होणं, जोडीदाराचं सुख तुम्हाला उत्तमरित्या प्राप्त करून देणारी स्थिती शुक्रदेवांच्या कृपेने आहे. या महिन्यात नक्कीच दिसून येणार आहेत. परंतु या संपूर्ण महिनाभरामध्ये शत्रुपीडा किंवा शत्रू त्रास तुम्हाला या महिन्यामध्ये मोठ्या स्वरूपातला नक्कीच नाहीये, पण अल्प प्रमाणामध्ये स्पर्धक निर्मिती या महिन्यात होऊ शकते. काही अंशी त्यांच्यासोबत वादाचे प्रसंग उद्भवू शकतात. त्यामुळे विशिष्ट काळजी तुम्ही घ्यायची आहे. तुमच्या क्षेत्रामध्ये तुम्ही जे काम करताय त्या कामामध्ये तुम्ही व्यवस्थितशीरपणा किंवा नीटनेटकेपणा आहे की नाही या गोष्टींकडे लक्ष दिलं तर नक्कीच तुम्हाला स्पर्धकांचा मोठ्या स्वरूपात त्रास होऊ शकणार नाही. सप्तम भावाकडे जाऊया. सप्तम स्थानावर आपण जोडीदाराचं सुख पाहतो. तुमचा जो जोडीदार आहे त्यांच्यासोबतचे मतवैचारिकता किंवा काही अंश त्यांच्यापासून दुरावा किंवा काही अंश त्यांच्यासोबतचे जास्तीचे मतभेद या सगळ्या गोष्टीतून तुम्ही गेल्या वर्षभरामध्ये गेलात.
परंतु आता गुरुदेवतेच्या कृपेने रिलेशन चांगलं होणं, नातं सुधारणं या चांगल्या गोष्टी घडू शकतात. आणि याचं एकमेव कारण म्हणजे गुरुदेव बुधदेवांच्या युतीमध्ये लग्नस्थानातनं गोचर करतायत आणि सप्तमाला पाहतायत. त्यामुळे हा संपूर्ण महिना तुमच्या पत्नीचं किंवा पतीचं सुख प्राप्त करून देण्यासाठी अतिशय उत्तम आहे. मीटिंग्स प्लॅन करायच्या आहेत, एखादा डिसिजन घ्यायचा आहे, एखाद्या महत्त्वाच्या कागदपत्रांवर सह्या करायच्या आहेत, जागा खरेदी करायची आहे, या सगळ्या गोष्टींसाठी हा संपूर्ण महिना उत्तमच आहे. भाग्यस्थानाकडे जाऊयात. भाग्यस्थानावर आपण शुभ संकेत पाहतो आणि नोकरीचे योग पाहतो. या दृष्टीने सुद्धा हा महिना उत्तम आहे. व्यवसायाच्या दृष्टीने विचार केला तर या महिन्यामध्ये प्लास्टिक, संगणक, रबर किंवा कागद कापड या संदर्भातील व्यावसायिक वर्ग यांच्यासाठी अतिशय उत्तम स्थिती आहे. आणि याचबरोबर या ठिकाणी असणारी मग गुरुदेवतेची रास आणि गुरूंचं गोचर लग्नात होत आहे, त्यामुळे तुम्ही तुमचा व्यवसाय पुढे कसा घेऊन जायचा यासाठी तुम्हाला स्वतःला नवीन नवीन कल्पना आणि त्या माध्यमातून त्या प्रत्यक्षात उतरवण्यासाठी तुमच्याकडनं होणारे प्रयत्न या दोन्हीची सांगड तुम्ही घालू शकणार आहात आणि तुमचा व्यवसाय उच्च स्तरावर तुम्ही घेऊन जाऊ शकणार आहात. लाभाच्या दृष्टीने हा महिना उत्तम आहे. किरकोळ प्रमाणामध्ये खर्चाच्या दृष्टीने हा महिना दिसून येत आहे. अगदी अल्प प्रमाणामध्ये आरोग्यासाठी हा खर्च करू शकतो आणि मोठ्या स्वरूपामध्ये गुंतवणूक करून देणारा हा संपूर्ण महिना दिसून येत आहे. तर आज आपण समजून घेतलं मिथुन राशीच्या जातकांना संपूर्ण जून महिना कसा राहणार आहे. ज्यांना विवाह करायचा आहे अशा विवाह इच्छुक वधूवरांसाठी सुद्धा हा महिना उत्तम आहे, कारण लग्नस्थानामध्ये गुरुदेवांचं गोचर आहे. तुम्हाला प्रथम गुरु सुरू होत आहे आणि हा गुरु तुम्हाला विवाहाचं कार्य सिद्धीला घेऊन जाण्यासाठी उत्तमच म्हणता येईल. विवाहाचं कार्य संपन्नतेकडे नक्कीच जाऊ शकतं. तुम्ही प्रयत्नशील राहायचं आहे. या महिन्यामध्ये प्रयत्नांना सुरुवात करू इच्छिता तर नक्की करा. तर आज आपण समजून घेतलं मिथुन राशीच्या जातकांना संपूर्ण जून हा महिना कसा राहणार आहे. आजचा हा महत्त्वपूर्ण व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की मला कमेंट करून सांगा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहिण्यास अजिबात विसरू नका. तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा. पुन्हा भेटूयात अशाच विशिष्ट आणि महत्त्वपूर्ण माहितीसह. तोपर्यंत मी आपली रजा घेते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. रामकृष्ण हरी.